निलेश राणे यांचा वाढदिवस आहे आणि या या मालवण मध्ये पटांगणामध्ये भव्य रीतीने सिंधुर्गातल्या जनतेच्या उपस्थितीत साजरा होतोय त्या आजचे सत्कार मूर्ती निलेश राणे त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित होते रत्नागिरीचे पालकमंत्री महाराष्ट्राचे एक ज्येष्ठ मंत्री उदयजी सामंत सन्मानिय आणि प्रिय नितेशजी राणे हे महाराष्ट्रामध्ये मंत्री आहेत आणि निलेशचे बंधू आणि माझे दुसरे चिरंजीव आहेत माननीय दत्ता सामनजी माननीय संजय जी सन्मानीय बाळा चिंदरकर सो दीपलक्ष्मी पडते श्री संजय पडते सो शिरवलकर प्राजक्ता श्री अशोक सावंत संदीप कुपतरकर सो वर्षा कुडाळकर या मंचकार उपस्थित असले सर्व मान्यवर पत्रकार मित्र या जिल्ह्यातील सर्व वडीलधारी मंडळी बंधू भगिनीनो आणि मित्र आज माझ्या जीवनातील अतिशय महत्वाचा असा हा दिवस आहे आणि हा दिवस ईश्वराने माझ्या आयुष्यात आणलेला आहे आज इथे निलेश राणे कुडाळ मधून आमदार निवडून आले म्हणून सत्कार आहे त्यांचा नितेश राणे देवगड कणकवली वैभववाडी त्यानंतर महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत आणि दोन चिरंजीव आणि वडील खासदार हे देशातील मला वाटतं एकमेव असतील एकमेव असे वस्तुस्थिती असेल मी आमच्या सर्व नेत्यांना दिल्लीचे माननीय मोदी साहेब माननीय अमित शाहजी श्री देवेंद्र फडणवीस या सर्वांचा ऋणी आहे दुसरं म्हणजे सांगायचं तर मी म्हणालो माझ्या जीवनातील आनंदाचा क्षण आहे तो यासाठी दोन्ही पुत्र कर्तृत्व निघावे हे भाग्य माझ्या माझ्या मला मिळालंय दोन्ही पुत्र बांधण मुलाचं कौतुक वडील करतात अशाचा भाग नाही त्यांनी कर्तृत्व सिद्ध केल्यानंतर बोलतोय एवढी वर्ष बोललो नाही मी दोन्ही चांगलं शिकले मला अपेक्षित होतं शिक्षण त्याने घेतले निलेश रितेश दोन्ही परदेशात गेले निलेशचा पंधरा वर्षाचा असताना गेला न्यूयॉर्कमध्ये तो एमकॉम झाला पीएचडी डी झाला त्यानंतर तो खासदार झाला नितेश अमेरिकेतून लंडन मध्ये गेला एमबीए केला त्यांनी आणि भारतात पण दोन्ही येऊन त्यांनी डायरेक्ट मोकळी नव्हती राजकारण जाय असं जसं नाही आल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवस निलेशला घेऊन गेलो एका ऑफिसमध्ये म्हणजे निलेश ही चावी हे ऑफिस तुझं आणि हे व्यवसाय तू सांभाळ ते नितेश जसा आला तर नितेशला घेऊन गेलो एका ऑफिसमध्ये नितेश हे तुझं ऑफिस आणि हा व्यवसाय तू करायचा तुम्ही व्यवसाया राजकारण केलं तर माझं काही हरकत नाही फक्त राजकारण नाही आम्ही तिघेही आपापले व्यवसाय सांभाळून राजकारण करतोय त्यामुळे आम्हाला कोणाच्या खिशात हात घालायची गरज नाही काही गरज नाही बघा मी नव्वद आलो आज मी ती म्हणलो एका एक कोणी सांगावं कॉन्ट्रॅक्टरने कोणी किंवा राणेना नेऊन पैसे दिले किंवा निलेश विदेश आम्हाला कोणाकडे जायची गरज नाही आम्ही स्वतः स्वतःच्या कर्तृत्वाने म्हणा आणि म्हणून मला गमभिंड आहे दोन्ही मुलांवर मी सांगितलं ते ऐकलं अनुकरण केलं त्याचं के पालनही करत आहे बांधव फार असे क्षण येतात कि वडील आपल्या मुलांचं कौतुक भर जाहीर सभेत असा काळही नाहीये पण मी तर अपवाद असेल आणि म्हणून या दोघांबद्दल मला अभिमान वाटतो बांधवन सिंधुदुर्ग जिल्ह्यात ती नव्वद मी सिंधुर्ग जिल्ह्यात माझा जन्म झाला पण शिक्षण वगैरे बाकी राजकारण सगळं मुंबईत संपूर्ण आयुष्य मुंबईत नगरसेवक बीएसटी चेअरमन झालो असता माननीय बाळासाहेब एक दिवशी म्हणाले नारायण विधानसभेची निवडणूक एकोणीशे नव्वद ची येते तुला सिंधुदुर्गात जावं लागेल मी साहेब मी अजून तसं काही ओळखीचं कोण नाही फक्त जन्म झाला आहे नाते त्यांना ओळख नारायण तुला तुझ्या नावाची मागणी आहे तुला जावं लागेल काय बोललो नाही नमस्कार केला आणि निघाल नंतर मी आलो नव्वद साली आताचे कार्यकर्त्यापैकी केव्हा पहिल्यांदा भेटलेलेही काय अनेक जण आहेत शे काही शेजवर आहेत काय खाली आहेत आणि नौका असतानाही मी जिल्ह्यासाठी मतदारसंघासाठी इतक्या सवंगाड्यांसाठी कार्यकर्त्यांशी आपण पहिल्याच निवडणुकीत ज्या मालवणकर कुडाळ कणकवलीकरांनी मला मतदान दिलं आणि लोकप्रतिनिधी बनवलं त्या सर्वांचे प्रत्येकदा आज आभार मानतो आज हे दिवस तुम्ही मला दाखवले माझ्या कुटुंबियांना दाखवले माझ्या मुलांना दाखवले हे काम तुम्ही केलात पण त्या कामाची निवेशनी सांगितल्याप्रमाणे कोणाला अतिशय चांगला वाक्य तुमचे उपकार आमचं आयुष्यभर पूर्ण करू हे आम्हाला सांगता येत नाही सांगता येत नाही पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू या आयुष्यात तुम केले उपकार आम्ही कसे पूर्ण करायचा विचार करू पण तुमचे एवढे मोठे उपकार आहेत ते उपकार आम्ही कधीच विसरणार नाही आणि म्हणून बांधवांनो आजचा दिवस व तालुके जनता यांचाच आहे आम्ही निमित्त आहे एकदा सचिन तेंडुलकरचा सत्कार त्यांनी ते विक्रम केला तेव्हा एक जाहीर त्याचा कार्यक्रम सत्काराचा होता सत्काराला उत्तर देताना सचिन म्हणाला अहो तुम्ही माझा सत्कार करताय पण या यशाच निमित्त मी नाही आहे माझ्या हातातली बॅट आहे बॅट आहे त्या श्रेय स्वतःकडे घेतल्या नाही आजही मी माझी दोन्ही पुत्र आम्ही कोणत्याही यशाच कोणत्याही कामाचं कोणत्याही कर्तृत्वाच आमचा श्रेय आम्ही मानत नाही आमच्या मतदारांचं श्रेय आहे असं आम्ही मानतो मतदारांचा श्रेय मान। सदैव आम्ही कुठूनही निघालो जिल्ह्यात आलो तर लोकांची काम प्रश्न याशीच आमचे दिवस जातात एक दिवस तुम्ही दाखवा राणे निलेशे कुठे चित्रपटाला गेले कुठल्या कार्यक्रमाला गेले मनोरंजनाला गेले की अजून कुठे नाही आंतर ध्यास सिंधुदुर्गाचा विकास आमचा ध्यास या सिंधुदुर्गातली चलता सुखी समाधानी समृद्ध जिल्हा व्हावा हा आमचा ध्यास आहे बांधव ध्यास आहे काय राजकारण चाललं राजकारणात तुम्ही पस्तीस वर्ष प्रवास करतोय पाहिला लोकांचा स्वभाव पाहिले कधी कधी वाईट वाटायचं कुठे आलो आपण कशी लोक वागतय नाही म्हणालो माझा जिल्हा आहे या लोकांनी कशी वागणूक देऊ द्या आपण पुढे जायच त्यांची सेवा करायची विकास करायची काही लोकांनी आरोप करणारे बोला तर जिवंत आहे सोडून गेलेले पण आहेत त्यांची काय कारस्थ नाही तेही माहिती आहे सोडून गेलेले आज कुठे आहेत आणि माझ्या सोबत असणारे आज कुठे आहेत ते बाकीच्या विचार करा कुठे माझा मी आहे तिथेच आहे हो निलेश नितेश आहे तिथे आहे काय आरोप ते राजकारणात नव्हते तो असाय तो तसा आहे अरे आम्ही असे आहे म्हणून लोकांनी उडून देतो निलेश दहा दिवस त्यांनी विधिमंडळात जे काम केलं ते तुम्ही अनुभवलं मागच्या दहा वर्षाचा आमदार मला नाव नाही ते पाहायला मिळालं अनुभवायला मिळालं लोकांचे फोन येतात का अहो काय तुमचा आमदार बोलतोय काय त्याचा अभ्यास आहे मी तर अनेक मला फोन आले पण जनतेला पण एकमेकाला येत असत मी मुलाचं कौतुक बोलत नाही त्यांनी जी मेहनत परिश्रम करतोय ते बघा आमचा नितेश आज पालकमंत्री पालकमंत्री म्हणून एवढ्या कमी दिवसात तो झपाटा कामाचा लावलाय बाकीच्या मंत्र्याचा आढावा घ्या हो। बाकीच्या घ्या कुठे असतात काय करतात किती प्रस्ताव आणले किती मार्गी लावले किती लोकांचे प्रश्न सोडवले लोकांनी आज ह्याचा विचार करायचा की आम्ही निवडून दिलेला माणूस व्यक्ती योग्य आहे का कसा आहे योग्य माणसाला निवडून दिल्यास तिथे विकास दिसतो समृद्धी येते लोक सुखी आणि समाधानी होतात म्हणून अशा माणसाला निवडून देताना आनंद आहे आणि समाधानाची पूर्ती पण आहे भविष्यात लक्षात ठेवा चुकून अन्य काही विचार करू नका विचार करू नका आता वय आग लावायचा प्रयत्न करतात का हो कोणाच्या कार्यक्रमाला चालला कोणाच्या म्हणजे अहो शिवसेना एकनाथ शिंदे गटाची तिथे आमचा निलेश उभा राहिला भारतीय जनता पक्षाचा नितेश उभा राहिला खासदार बीजेपीचा आहे आमचं सरकार एक आहे तीन पक्षाचं एक सरकार आहे आम्ही कुठे गेलो तरी सरकारमध्ये एकच आहे म्हणून कृणाच मंचावर जाणं हो। कोणाबद्दल बोलणं म्हणजे दुसऱ्या पक्षात जाण्या एवढे मनाचे आम्ही नाही हो। निवडणुकीत आमच्या भरपूर प्रचार केला मी विसरत नाही हो निलेश नितेश काय करतात माहित नाही वाईट स्वभाव आहे मला त्यांना सांगतो किती प्रयत्न जरी केले तर भाजपात येऊन हो। किंवा शिवसेना एकनाथ गटाला येऊन हो। तुम्हाला स्वस्त स्वस्थ लागू देणार नाही नाही तुम्ही बोललेले शब्द कानावर आहेत आणि माझ्यापासून कोण नाही वाचू शकत कोण नाही दोन्ही पक्षाचे नेते मी जर त्यांना सांगितलं ना तर सांगित योग्य जागा दाखवू शकतो आणि कोणी प्रयत्नही करू नये नेत्यांनी नको आणि आज ना आमच्या नको ना त्यांच्या नको कोण आम्हाला सिंधुदुर्ग घडवायचा आहे आम्ही काय मिळवायला आलो नाही सगळं मिळूनच आलोय हो मी उद्योगपती असताना तिथे आलो आजही आहे निलेश तिथे दोघही उद्योजक आहेत त्या बांधवनो मी आठवतो दत्ता सामंतच सा भाषण आताच सा। आमच्या उदय सामंतचं भाषण छान बोलले दोघ मनाचा मोठेपणा आज सांगावं लागत नाही हो दिसतो तो दाख दिसतो शिरका होईना पण आमचे खास मित्र दीपक केसरकर हेही छान बोल छान बोलले दीपक केसरकर साहेब हे तुमचे शब्द म्हणजे आमचा आशीर्वाद समजतो आशीर्वाद आम्ही लोक प्रेमाला भुकेलेले आहोत पैसा नको ईश्वरांनी सगळं दिलंय आम्हाला माणुसकी दाखवा आम्ही त्या माणुसकीला कधी विसर पडू देणार नाही हो रामेश्वरांनी आम्हाला घडवलं संस्कारा सकट घडवलं आणि म्हणून मी आज आपल्या सर्वांना मी सांगेन चित्र गेला महाराष्ट्रान देश हा देशात काम कर हे योगदान माननीय आमच्या मोदी साहेब त्यांच्यामुळे मी केंद्र पाहतो आहे केंद्रात मंत्री होऊ शकलो खासदार होऊ शकलो अमित भाई देवेंद्र फडणवीस यांनी सहकार्य केलं तिघांचे रोड कधी विसरणार नाही पण त्यांना मी एक सांगेल तुम्ही नाव सुचवलं मी काम करतात तुम्हाला एक समाधान मिळेल राणेला आणलं पण राणेने काहीतरी करून दाखवलं हे नाव केलं शहर हे ना। नाव राणेचं नाही सिंधुर्ग वाशियांच नाव आहे तुम्ही बैल मला आमदार केला नसतं आता खासदार केलं नसतं मी कुठे घरात असतो कुठे <coughs> काम धंदा करत असतो पण बांधव कोणाच्या नशिबी मतदार असावेत नागरिक असावे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांचा सिंधुदुर्ग माणसाची पारक करण त्याचे गुण निवड करणं ही पारक शक्ती आमच्या या सिंधुदुर्गातल्या जिल्ह्यातल्या मतदारांची आहे लोकांची आहे तुम्हाला सर्वांना आम्ही रामेश्वरकडे प्रार्थना करी माझ्या या सिंधुदुर्गवासियानं दीर्घ आयुष्य उत्तम आरोग्य आणि हा चिल्ला समृद्ध व्हावा तो राणेश्वर करण्यासाठी आम्हाला ताकद द्यावी एवढी आज प्रार्थना करतो निलेश नितेश यांना शुभेच्छा देतो मागे बघू नका ते राणींच काम नाही कर्तव्य आहे पुढे बघायचं कोणी येऊ हो दे पुढे बघा देवाचं नाव घ्या आणि जनतेची सेवा करा जनता तुमच्या पाठीशी असल्यावर कोणाला घाबरायचं काही कारण नाही आणि त्याहीपेक्षा मी सांगेन या जिल्ह्यातील माझे कार्यकर्ते नव्वद सालापासून मला मिळाले आणि मंचकावर आहे सगळ्यांची नावं नाही घेऊ शकत पण एक मी भाग्यवान आहे तो हो। स्वभावाप्रमाणे अनेक वेळा त्यांच्यावर मी रागवतोय पण ते माझ्यावर रागवत नाही त्यांचा मोठेपण आहे हा त्यांचा मोठेपण आणि म्हणून सातत्याने नव्वद त्यात्यापर्यंत ज्या निवडणुका लढवल्या त्यांनी मला साथ केली म्हणून मी आज या मंचकावर आहे मंचकावर आणि तशी साथ माझ्या दोन्ही मुलाला दिस जिल्हा समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही एवढं ज्या ठिकाणी विचारून व्यक्त करतो जास्त वेळ तुमचा घेणार नाही तसा बराच घेतला पण तो तुम्ही मला दिलेला वेळ असं समजून मी ते बोललेलो आहे परत एकदा तुमची हून व्यक्त करतो आभार मानतो आणि ते एक नाव मात्र विसरतो राजा सामंत फार छान साहित्यिक पण काय मला माहित नाही पुस्तकावर लिहिता का हा छान बोलतात गुण नसलेला गुण कसा सांगाव हे स्किल त्यांच्याकडे आहे त्याचा अर्थ आमच्या गुण नाही असे नाही पण एखाद्या नसतील तर कसे आहेत दाखवायची कौशल्य तुमच्यात आहे तुम्हाला रामेश्वर उदंड आयुष्य देव वाजवा अशी मी प्रार्थना करतो आणि रजा घेतो चाईन जय मार यानंतर या ठिकाणी वाढदिवसाचं औचित्य साधून हिंदू धर्माच्या प्रथेप्रमाणे ऑप्शन